कवितेचे नाव आहे भूक. प्रत्येकालाच भूक असते, पण देवाने दिलेली ही भूक जरा न्यारीची. कशासाठी पोटासाठी, कशासाठी पोटासाठी देवासारी मर मर. कशासाठी पोटासाठी, कशासाठी पोटासाठी देवासारी मर मर. उजेडातल्या अंधारात होई हाताला थर थर. उजेडातल्या अंधारात होई हाताला थर थर. पोटातल्या आगीसाठी रक्त आटे दिसभर. पोटातल्या आगीसाठी रक्त आटे दिसभर. तानुलही कस रडत भूक त्याची घोटभर. तानुलही कस रडत भूक त्याची घोटभर. कशासाठी पोटासाठी, कशासाठी पोटासाठी देवासारी मर मर. कोणी होतो रे लाचार जरी पोट त्याच इतभर. कोणी होतो रे लाचार जरी पोट त्याच इतभर. कुणा नशिबी नाही झोप उपाशी तोच रात्रभर. कुणा नशिबी नाही झोप उपाशी तोच रात्रभर. कशासाठी पोटासाठी, कशासाठी पोटासाठी देवासारी मर मर. जो निजतो रे उपाशी राब त्याला दिसभर. जो निजतो रे उपाशी राब त्याला दिसभर. जो रोज खातो तुपाशी त्याची ढेरी हातभर. जो रोज खातो तुपाशी त्याची ढेरी हातभर. कशासाठी पोटासाठी, कशासाठी पोटासाठी देवासारी मर मर. ज्याच्या घरी ढीग भर भूक त्याला आभाळ भर. ज्याच्या घरी ढीग भर भूक त्याची आभाळ भर. ढेकणा परी त्याला गुण पोट त्याच गरीबावर. ढेकणा परी त्याला गुण पोट त्याच गरीबावर. कशासाठी पोटासाठी, कशासाठी पोटासाठी देवासारी मर मर. पायी कोणी सोडलं रे गाव घर. चिमणचाऱ्या पायी कोणी सोडलं रे गाव घर. देशी विदेशी हिंडे कोणी दूर त्याची बायका पोर. देशी विदेशी हिंडे कोणी दूर त्याची बायका पोर. कशासाठी पोटासाठी, कशासाठी पोटासाठी देवासारी मर मर. देवा केली तू एक चूक एका भुकेसाठी हे सार.
देवा केली तू एक चूक, एका भुकेसाठी हे सार. तिच्या पायीच रे घडती जगातले सारे व्यवहार. तिच्या पायीच रे घडती जगातले सारे व्यवहार. कशासाठी पोटासाठी, कशासाठी पोटासाठी देवा सारे मर मर. इवलस रे एक तोंड, पुरे ना त्याला टन भर. इवलस रे एक तोंड, पुरे ना त्याला टन भर. जीव जाता देहातून, राख उरते रे मुठभर. जीव जाता देहातून, राख उरते रे मुठभर. कशासाठी पोटासाठी, कशासाठी पोटासाठी देवा सारे मर मर. कशासाठी पोटासाठी, कशासाठी.